तहसील कार्यालयाच्या रायगड भवनातील मंडल अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. पंढरपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग एसीबी सोलापूर यांच्या पथकाने आज गुरुवार नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पंढरपूर येथील तहसील कार्यालयाच्या परिसरातील रायगड भवन येथे एका मंडल अधिकारी राजेंद्र वाघमारे या कर्मचाऱ्याला जाळ्यात घेतले आहे. एका शेतकऱ्याने तक्रार केल्यानंतर एसीबीने हा सापळा रचला होता. अनेक दिवसापासून मंडल अधिकारी विरोधात अनेक तक्रारी समोर येत होत्या. भाजपच्या पदाधिकारी याचीच तक्रार असल्याची चर्चा दबक्या आवाजात तहसील कार्यालय परिसरात सुरू होती. रात्री उशिरापर्यंत पंढरपूर पोलिसांची चौकशी चालू होती. एका शेतकऱ्याकडून कामासाठी लाचेची मागणी करण्यात आल्याची तक्रार एसीबीकडे करण्यात आल्याने या तक्रारीची शहानिशा केल्यानंतर आज गुरुवार सापळा रचून या मंडल अधिकारी या कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आले. या कारवाईमुळे पंढरपूर तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. एसीबीकडून पुढील कायदेशीर कारवाई.